नमस्कार मित्रांनो, Mumbaikar Aai चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर किती सुंदर डिश आपण बनवलेली आहे. कोणी गेस करू शकता आपण काय बनवलेली आहे? काहीतरी वेगळंच बनवलेलं आहे. It's not Maharashtrian dish. ही बोलतात ना की पंजाबी स्टाईल आपण बनवलेली आहे Sarso Ka Saag. तर ही तीच भाजी आहे. तर ही भाजी आपण कशी बनवलेली आहे या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे आणि ते सस्पेन्स आम्ही खोलणार आहोत तुमच्यापुढे. तर जरूर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया पण आम्हाला भरपूर महत्त्वाच्या आहेत, तर त्या या व्हिडिओवरती कमेंट जरूर करा. तर चला सुरुवात करूया. तर आपण इकडे घेतलेल्या आहे तीन प्रकारच्या भाज्या. सर्वप्रथम आपण घेतलेली आहे पालक, स्वच्छ धुवून घेतलेली आहे, मार्केटमधून सकाळ सकाळ आणलेली आहे आपण. या तीन भाज्या तुम्हाला दाखवत आहे मी. ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पालक घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर आपण एक सेकंड भाजी जी घेतलेली आहे ती आहे बथुआ. ही बथुआ एक भाजी आहे, गावरान भाजी, ती घेतलेली आहे. आणि आपला कसा प्रकार असतो की आपण बेसन टाकून जी भाजी बनवतो हायटून त्याला बोलतात, तशीच हा एक प्रकार असणार आहे. तर पण जरासा वेगळा, ते तुम्हाला याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही बथुआ घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण ही घेतलेली आहे मोहरीची भाजी, एकदम फ्रेश भाजी. ह्या तिन्ही भाज्या आपण सकाळ सकाळ मार्केटमधून तुम्हाला भेटून जातात. तुमच्या नजीकच्या मार्केटमध्ये तुम्हाला ह्या भाज्या अवेलेबल असतील, तर तुम्ही सकाळ सकाळ ह्या भाज्या फ्रेशली आणू शकतात. तर हेच आपण केलेलं आहे. सकाळ सकाळचा वेळ आहे, तर फटाफट ही भाजी आपण रेसिपी बनवून घेऊया. तर आपण सुरुवात केली आहे भाज्या एकदम आपल्याला चॉप करून घ्यायच्या आहे. Okay, chopping as in like की ह्या एकदम बारीक बारीक अशा बोलतात ना की कापून घ्यायच्या आहेत. आणि एंडला ह्या भाज्या आपल्याला एका पातेल्यात घेऊन बॉईल करून घ्यायच्या आणि त्या मडल करायच्या. मडल म्हणजे मिक्स करायच्या आहेत. एका बोलतात ना की पावभाजी कशी आपण बारीक करतो तसंच आपल्याला हे भाजीचं पण करायचं आहे. तर ह्या तिन्ही भाज्या आपल्याला वन बाय वन कापून घ्यायच्या आहेत, चिरून घ्यायच्या आहेत. जेवढ्या बारीक कापता येईल तेवढ्या बारीक कापायच्या आहेत. तुम्ही बघू शकता आई एकदम मस्तपैकी कापत आहे. तर भरपूर सॅटिस्फाईंग दृश्य वाटते हे असं कापताना दाखवल्यावर. ASMR बोलतात ना तेच आहे. तर कोणाकोणाला सरसोची भाजी आवडते त्यांनी नक्की कमेंट करा. तर ही माझ्या आईने आमचे जे नेबर राहायचे त्यांच्याकडून ही शिकलेली आहे, कारण की ऑब्व्हियसली महाराष्ट्रीयन फॅमिलीमध्ये सरसो जरा रेअरलीच खाल्ली जाते. पण आपला हा कुकिंग चॅनल आहे, त्यासाठी आपण ही तुमच्यासाठी स्पेशली बनवलेली आहे. तर ह्या आपण सर्व भाज्या, तिन्ही भाज्या आपण कापून घेतलेल्या आणि एका भांड्यामध्ये, मोठं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये ह्या भाज्या लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकून, जो ठेचा तयार केलेला बेसिकली लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा 2 कप पाण्यामध्ये घालून वाफून घ्यायच्या आहेत ह्या भाज्या. या सर्व भाज्या वाफून घ्यायच्या. तर तुम्ही बघू शकता त्या भाज्यांची साईज किती कमी झालेली आहे, वाफवत आहोत आपण. ओके, तर हिरवी मिरची आणि लसूण याची जी चटणी आपण केली, ती ठेचा जो केलता तोच आपण टाकलेला आहे स्पाइस येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर आपण इकडे ह्या भाज्या मडल करून घेतो आहोत, एकदम मिक्स करून घेत आहोत, बोलतात ना कुस्करून घेत आहोत ह्या भाज्या. तर हे आपण मडलर जे यूज करत आहोत, पावभाजीची भाजी आपण मिक्स करतो ना, त्याचं मडलर यूज करत आहोत कुस्करण्यासाठी. तर बॉईल झाल्या झाल्या आपण हे मडल करून घ्यायचं आहे. तर कॅमेऱ्यावरती तुम्ही बघू शकता एकदम वाफवलेलं आहे कॅमेराचं लेन्स. आणि इकडे आपण तयार केलेलं आहे मक्याच्या पिठाचं बॅटर. एकदम ग्रेव्ही टाईप कन्सिस्टन्सी ठेवायचं आहे, कारण की हे मक्याचं पिठाचं बॅटर जे आहे ते आपल्याला या भाजीमध्ये मडल झाल्यावरती भाजी त्यात टाकायचं आहे. आणि हे तुम्ही बघू शकताय मस्तपैकी मडल करून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे, सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. भरपूर सोपी डिश आहे, जास्त काही वेळ लागत नाही ही डिश करण्यासाठी. पौष्टिक डिश आहे. 3 भाज्या म्हणजे भरपूर काहीतरी आपल्याला बोलतात ना बॉडीसाठी प्रोटीन्स भेटतात. तर लहान मुलांसाठी पण भरपूर छान आहे. मोठ्या जे वयोवृद्ध असतात त्यांच्यासाठी पण खाण्यासाठी हेल्दी डिश आहे. तर आपण कढईमध्ये 2 चमचे तेल घेऊन त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकलेली आहे. तर आलं लसणाची पेस्ट तुम्ही बघू शकता. आणि इकडे आपण चुटकीभर हिंग टाकलेला आहे. हिंग आता टाकून घ्यायचा, मस्तपैकी तडका येऊ द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण कांदा जो ह्या डिशमध्ये इम्पॉर्टंट आहे आणि लसूण याची मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. या डिशला लसूण भरपूर महत्त्वाचा आहे, तर फ्री हँड ठेवा लसणावरती, म्हणजे लसूण भरभरून टाका, तो टेस्ट त्या भाजीमध्ये उतरतो, मस्त असा टेस्ट लागतो लसूण जर फ्राय झाला तर. लसूण भरपूर बॉडीसाठी बोलतात ना की मेडिसिनल प्रॉपर्टीज आहेत लसणामध्ये. तर तुम्ही रॉ लसूण पण खाऊ शकतात, भरपूर प्रकारे तुम्ही लसूण कन्झ्युम करू शकतात. काही काहींना लसूण असाच खाणं परवडतं, म्हणजे बोलतात ना की त्यांना तिखट लागत नाही जिभेला. आणि काही काही असं हनीमध्ये पण टाकून लसूण खाऊ शकतात, थोडंसं गोड लागतं. इकडे आपण रेड चिलीज टाकलेले आहेत, मिरच्या अख्ख्या कापलेल्या आहेत चिरून. आणि त्याच्यानंतर आपला लसूण तुम्ही बघू शकता ब्राऊन झालेला आहे आणि कांदा पण ब्राऊन झालेला आहे. तुम्ही बघू शकता साईडनी बॉर्डरला, आणि तेल एकदम खळखळून गरम झालेलं आहे, मिरच्या फ्राय झाल्या आणि त्याच्यानंतर 5 मिनिटांनी आपण ही आपली भाजी टाकलेली आहे, Saag टाकलेला आहे आपला. आता मराठीमध्ये ह्याला शब्द मला काय आठवत नाही, मी त्यासाठी दुसरे व्हिडिओज पण बघितले पण मला काही भेटलं नाही. सर्वजण सागच बोलत आहात, तर मी पण सागच बोलणार. काय वाईट नाव नाही आहे, छान आहे Saag. तर हे आपण मस्त असं फ्राय करून घ्यायचं आहे, सॉरी म्हणजे आपलं चांगलं बॉईल करून घ्यायचं आहे, कुक करून घ्यायचं आहे. फक्त 5 मिनिटासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे, कारण की आपली भाजी ऑलरेडी उकळलेलीच आहे. आणि हे आता थोड्या वेळाने आपण सर्व करून घेत आहोत. तर तुम्ही बघू शकता तडका दिलेला आहे, मस्तपैकी साईड डिश करून घेतलेली आहे, साईड डिशमध्ये टाकलेला आहे आणि तडका दिलेला आहे. लसूण तुम्ही बघू शकता, जिरे आणि मिरची यांचा तडका दिलेला आहे. आता हे चांगले एकजीव करून घ्यायचं आहे.
ह्याच्याबरोबर मी सांगतो की मक्याची जी रोटी असते, मक्याची जी भाकरी असते, तुम्ही त्याच्याबरोबर पण खाऊ शकता. जर ऑब्व्हियसली आपल्या महाराष्ट्रीयन फॅमिलीजमध्ये ते पीठ अवेलेबल नसतं, तुम्ही मार्केटमधून डेफिनेटली आणू शकता. बट चपातीबरोबर पण मी ट्राय केलं, भाकरीबरोबर पण मी ट्राय केलं, तर भरपूर टेस्टी लागते ही डिश. नक्की ट्राय करून बघा आणि काहीतरी वेगळं आहे Sarso Ka Saag. आणि आम्ही ज्या प्रकारे बनवलेली आहे भरपूर इझी डिश आहे. जरूर हा व्हिडिओ रेफर करा, तुमच्या रिलेटिव्समध्ये पण शेअर करा आणि Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सपोर्ट करा Mumbaikar Aai चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.